महानगरपालिका निवडणुकीत समांतर जलवाहिनी, विमानसेवा आणि नियोजित I T park याचा प्रचार करा असा कानमंत्र भाजपाचे प्रभारी रघुनाथ कुलकर्णी यांनी भाजपाच्या आमदारांना दिला.
महापालिका निवडणुकीसंदर्भात तिन्ही आमदारांना एकत्र करून बैठक घेण्याचं टाळत भाजपचे प्रभारी रघुनाथ कुलकर्णी यांनी त्यांना स्वतंत्रपणे भेटून चर्चा केली. महापालिका निवडणूक प्रचारात समांतर जलवाहिनी, विमानसेवा आणि नियोजित I T park हेच प्रमुख मुद्दे आहेत, त्यावरच अधिक भर द्या अशा सूचनाही त्यांनी केल्या. बिहार निवडणुकीतील विजयाचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी रघुनाथ कुलकर्णी हे सोलापुरात आले होते. चौदा नोव्हेंबरला ते दिवसभर शहरात होते. मंडल स्तरासह मतदारसंघांमध्ये जल्लोषाचे कार्यक्रम घेण्याच्या पक्षाच्या सूचना होत्या. त्यानुसार शहरात तीन ठिकाणी आयोजित केलेल्या जल्लोषात ते उपस्थित राहिले. दुपारी आमदार देवेंद्र कोठे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. मध्य मतदारसंघातून सर्वाधिक जागा निवडून आणण्यासाठी कोणते प्रमुख मुद्दे प्रचारात असायला हवेत यावर तिथं चर्चा झाली. सायंकाळी भाजप कार्यालयात शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्यासह आजी माजी पदाधिकाऱ्यांसमवेत बैठक घेऊन त्यांनी सूचना केल्या. यानंतर राजवाडे चौकातील आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यालयात संघटनात्मक बैठकीला उपस्थित राहून तिथं निवडणूक जिंकण्याचा कानमंत्र दिला. या बैठकीला भाजपमध्ये नव्यानं प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांची संख्या सर्वाधिक होती. जुने निष्ठावंत कार्यकर्ते अद्यापही प्रचाराच्या मूडमध्ये नसल्याचं दिसून येतं. निष्ठावंतांना विश्वासात घेण्यासाठी प्रभारींची कसोटी लागणार आहे. पक्षाच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्यासमवेत झालेल्या चर्चेत महापालिका निवडणुकीतील मुद्दे ठरवण्यात आले. युवक आणि महिलांना आकर्षित करणाऱ्या योजना, त्यावर राज्य शासनानं केलेलं काम या गोष्टीही कार्यकर्त्यांसमोर मांडा, जेणेकरून मतदारांपर्यंत त्या जाऊ शकतील, अशी सूचनाही रघुनाथ कुलकर्णी यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना केली. दरम्यान आमदार सुभाष देशमुख यांनी कुलकर्णी यांच्याशी चर्चा केली. दोन हजार सतरापेक्षा आपण यंदा जास्त जागा जिंकू शकतो, पण पक्षात इनकमिंग वाढत असल्यानं निष्ठावंतांमध्ये नाराजी आहे. येणाऱ्यांनाच तिकीटं मिळाली तर निष्ठावंतांचं काय, असा प्रश्नही त्यांनी प्रभारींकडे उपस्थित केला. रघुनाथ कुलकर्णी यांनी सन दोन हजार सतराची सोलापूर महापालिका निवडणूक हाताळली होती. त्यावेळी दोन्ही देशमुख आमदार होते, परंतु एकत्र येत नव्हते. मात्र कुलकर्णी यांनीही गटबाजी थांबवण्याऐवजी दोन्ही आमदारांच्या स्वतंत्र यंत्रणा उभ्या करून पक्षाला यश मिळवून दिलं होतं. दोन्ही देशमुखांच्याच मर्जीनुसार झालेल्या तिकीट वाटपात अनेक निष्ठावंतांना घरी बसावं लागलं होतं. हा अनुभव असल्यानंच काही ज्येष्ठांनी आता कुलकर्णी यांच्या नियुक्तीला विरोध केला, परंतु वरिष्ठांनी तो झुगारून लावला होता. आताही पक्षात गटबाजी असल्याचं प्रभारींना माहिती आहे. त्यामुळं दोन हजार सतराच्या रणनीतीनुसार त्यांनी कामाला सुरुवात केली. परिणामी यंदा प्रभारी आणि पदाधिकारी यांच्यात संघर्ष अटळ असेल.